खूप सोसलंस ग तू. तुझी काहीही इच्छा असते तर सांग, मी ती खात्रीने पूर्ण करेन.
गणू, अरे आता काय राहिलंय माझं? तुझं वागणं, लोकांचं तुझ्यावरचं प्रेम बघून मन तृप्त झालंय. आता देह थकत चाललाय रे माझा. एक इच्छा आहे, एकदा तरी काशी यात्रा करावी. गंगा स्नान करून काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं की देहाचं सार्थक होईल बघ.
वाह, फारच उत्तम. आपण उद्याच निघायचं?
उद्या? अरे आपण यात्रेला गेलो तर इथं घराकडे कोण बघेल? या घराचे वासे देखील शिल्लक ठेवायचे नाहीत हो.
आई, तू काही काळजी करू नकोस, मी सर्व व्यवस्था करतो.
मी सुद्धा येते आपल्याबरोबर.
नको, सध्या तुम्ही माहेरीच जा, आपण परत जाऊ तिकडे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
घराकडे सगळ्यांचं लक्ष असू द्या हो. यात्रेला जाऊन येतेच मी परत.
आई, गावकऱ्यांनो, तुम्हाला जे जे काही हवंय ते या घरातून घेऊन जा. जा. पाहिलंस, आता कुठलेही पाश मागे राहिले नाहीत. तू कुठल्याही मोहात अडकायला नकोस. चल निघूया.
गणू, मला वाटलं होतं तुला प्रापंचिक शहाणपण आलं असेल, पण नाही रे नाही. तू होता तसाच वैरागी आहेस. तू कोणत्या वेळेला काय करशील काही नेम नाही बाबा.
आई, तुझं लक्ष प्रपंचातच गुंतून राहिलं होतं तर तू विश्वेश्वराला भेटणार कशी? तुला विश्वेश्वर भेटावा म्हणून मला हे असं करावं लागलं. आयुष्यातला थोडा काळ रामाला द्यायलाच हवा. श्रीराम जय राम जय जय राम. चल.
चल
श्रीराम जय राम जय जय राम.
गणू, तू काशी यात्रा घडवलीस मला. आयुष्याचं सार्थक झालं बाबा. शरयूचं स्नान झालं, दान धर्म झाला. आता डोळे मिटायला काही हरकत नाही बाबा.
असं का बोलताय? तुम्हाला काही होणार नाही.
खूप सेवा केलीस हो माझी पोरी तू. गणू, इथल्या गोसाव्यांना बैराग्यांना काही द्यावं असं वाटतंय रे.
ठीक आहे, तुझ्या गादीखाली पैसे ठेवलेत, ज्याला जितके पैसे द्यावेसे वाटतील तितके तू दे. गादीखाली हात घाल म्हणजे पैसे मिळतील तुला.
गादी खाली? गणू, ही विद्या आहे तुझ्यापाशी? अरे मग बोलला नाहीस कधी मला?
आई, या विद्येचा उपयोग स्वतःसाठी करायचा नसतो, म्हणूनच मी तुला आधी काही बोललो नाही. आई, तुझी आणखीन काही इच्छा शिल्लक आहे का?
नाही रे बाबा, आता फक्त तुझ्या मांडीवर राम नाम घेत जाऊ दे मला.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.